नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, मी आता चालले आहे माझ्या बहिणीच्या घरी आणि खूप दिवस झाला मी गेले नाही बरं का. तर चालले आता. हाय सगळ्यांना, आता आली आहे जवळ मी. हेल्मेट घातले. चला, आले बहिणीकडे, बरेच दिवस झाले आले नव्हते. बाहेर जरा बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवले. व्यवस्थित दिसत नाही ना, पण चालली गाडीवर तिच्यासोबत. चला, आज बाहेरचं जरा व्हिडिओ काढा, कसं वाटतंय काय सांगा. नक्की. याला का तब्येत बरी त्याची आता? आता किती वाजता सुट्टी संध्याकाळी?
हात खाली घे, हात खाली घे ना.
हा, कितीला
आणि मला मागचं दिसत नाही.
जेवण केलं का? हा का? आता हे काय आलं, काय आहे गावाचं नाव? हे आहे आता भांडो.
इथले साडे बघू आपण.
काय
इथून साडे बघू.
गाडी?
आज काय सकाळपासून एक पण नाही टाकला व्हिडिओ, टाईमच भेटला नाही. म्हणलं आता टाकावा एखादा. काय करतो काय काय करायचं? आज तो मला व्हिडिओ टाकत आहे बाहेरचं वातावरण कसं आहे छान. म्हणलं चला बाहेरचा व्हिडिओ आपण कधी टाकला नाही, तर चला टाकू. थोडं चालले बाहेर तर मस्तपैकी.
लय भारी वातावरण आहे.
हा मग छान आहे ना,
घाण वातावरण आहे, खूप घाण वातावरण,
भारी ना वातावरण मस्तपैकी.
पारस वातावरण आहे. झाडू मारलं नाही आज.
हा एकदम भारी, एकदम छान. मग
पारस आहे पारस, झाडूच नाही मारलं इकडं.
कंडक्टर साहेब उभे राहिले बसची वाट पाहत.
कालचं पारस वातावरण आहे. एवढं पार
माकडे कसे बसले बघा भिंतीवर. ए ए ए ए मंकी मंकी,
झाडे लावा, झाडे जगवा. कानात घातलं हेल्मेट, ऐकायला येत नाही मला.
हे बघा मंकी कसे बसले इथं. बापरे बापरे, छान आहे का? चला आले, उतरते आता. आले आहे इथं बसली आणि बहीण गेली दुकानात काहीतरी आणायला, तर येईन आता. आता बसले इथं मी. कसं आहे वातावरण बघितलं का, छान असं बसले आता इथंच बाहेर झाडाखाली. मस्त झाडं बघा कसे असे झाडं. तर बसले आता इथं निवांत जरा वाटतंय सा झाडाखाली सावलीला. झाडाची सावली जरा चांगली वाटते. घरात घरात काय म्हटली, घरात बस जाऊन म्हटलं नको बाई मला बसू दे बाहेरच सावलीला जरा. झाडाखाली बसलं तसं कसं जरा गावाला बसल्यावानी वाटतंय ना, गावाला लिंबाच्या झाडाखाली बसल्यावानी. तर म्हटलं जरा गावा झाडाखाली हवा लागते छान गार थंड अशी. म्हटलं मी बाहेरच बसते, येईन आता. तर चला कसे व्हिडिओ वाटते सांगा नक्की. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की सांगा. आणि बाहेरचे रोजचे व्हिडिओ तर टाकायचे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
मग रोज बाहेर जाणार, रोज बाहेरचे एक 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 व्हिडिओ तुम्हाला टाकणार. मग रोज एका ठिकाणी जायचं, रोज एका गावाला जायचं. गावाला म्हणजे आपलं जवळजवळ असं बाहेरचं वातावरण असं दाखवायला, आज इकडे गेले तिकडे गेले असं तुम्हाला दाखवत जाईन, सांगत जाईल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा मग तसे व्हिडिओ टाकायला. मग मला माझं काम आवरून मग जायचं आपलं बाहेर कुठंतरी आणि आपले व्हिडिओ टाकायचे. तर कसं वाटतंय मग सांगा नक्कीच कमेंटमध्ये. चला मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटते आता.